छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली परंपरेला वंदन करण्यासाठी एमजी ग्रुपच्या वतीनं विशेष आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली परंपरेला वंदन करण्यासाठी एमजी ग्रुपच्या वतीनं विशेष आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिला भगिनींनी आरती केली आणि महाराजांच्या विचारांचा जागर घडवला. या आरतीसाठी विशेष पुढाकार राजश्री गणेश जगदाळे, प्रभावती महेश जगदाळे, ऋतुजा अंधेली, सुजाता पतंगे, शिवगंगा गवळी, मोनिका शेरखाने, दीपा पाटील, पूजा कोटलगी, सारिका फुटाणे आणि परिसरातील महिलांनी घेतला. कार्यक्रमाचं आयोजन एमजी ग्रुप मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गणेश जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. या सोहळ्याच्या माध्यमातून महिलांचा सहभाग वाढवून शिवरायांच्या विचारांचं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाला अभिवादन करत त्यांचं आदर्श जीवन डोळ्यासमोर ठेवण्याचा निर्धार केला. एमजी ग्रुपच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.